कुशल मनुष्यबळ विकासासाठी आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे शरद इंजिनिअरिंगला प्राधान्य. टॅस्कॉन सतरा परिषद संपन्न, तीनशेहून अधिक कंपन्यांचा सहभाग. यड्राव येथील शरद Institute of Technology College of Engineering यांच्या वतीने पुणे येथे टेस्कॉन सतरा ही परिषद पार पडली. यामध्ये तीनशेपेक्षा अधिक जागतिक स्तरावरील अनुभवी सीईओ, मॅनेजर, एच आर सहभागी झाले होते. औद्योगिक क्षेत्रात आवश्यक असणारे मनुष्यबळ निवड हे आजच्या औद्योगिक क्षेत्रासमोरील आव्हान आहे. यावर मात करण्यासाठी अभियांत्रिकी महाविद्यालये व विविध कंपन्यांचे एच आर डिपार्टमेंट यांना एकत्र येण्याची गरज आहे. हा मुख्य उद्देश ठेवून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम पुणे येथील हॉटेल कॉनरॅड येथे पार पडला. यावेळी बी एम सी सॉफ्टवेअरचे सीईओ तरुण शर्मा यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स इन रिक्रुटमेंट सद्यस्थिती रा याविषयी चर्चा केली. एच आर लीडर माधवी वामसी, कॅपजेमिनीचे सारंग ब्राह्मे, राजेश खवटेकर, नेहा सिंग या सर्वांनी वेगवेगळ्या पद्धतीचे रिक्रुटमेंट करण्यासाठी इंटरव्ह्यू प्रोसेस कशा पद्धतीने सेट करावायचे याविषयी सादरीकरण केले. यावेळी शरद इंजिनिअरिंगचे ट्रेनिंग प्लेसमेंट सेलचे प्राध्यापक अमित चौगले यांनी शरद महाविद्यालयामध्ये इन्स्टिट्यूट ऑफ इंडस्ट्री इंटरॅक्शनसाठी राबवित असलेले उपक्रम याची माहिती दिली. महाविद्यालयातून डॉक्टर एन एच हिरेमठ, डॉक्टर किरण भगाटे, प्राध्यापक अमित चौगले, प्राध्यापक व्यंकटेश शंकर, प्राध्यापक एस आर पाटील सहभागी झाले होते. MAHANKARYA NEWSसाठी यड्रावहून ऋषिकेश बावचे.